रायगड जिल्ह्यातील वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील एका अंगणवाडीतील खाऊच्या पॅकेटमध्ये चक्क मेलेला उंदीर सापडला. एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडी क्रमांक 3 मध्ये 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील बालकांकरिता घरपोच वाटप होणाऱ्या multi mix cereals and proteins खाऊच्या पॅकेटमध्ये चक्क मेलेला उंदीर आढळून आला आहे. यामुळे लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात असणाऱ्या वडखळमधील ही घटना आहे. अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनात आल्यानंतर संपूर्ण घटना समोर आली आहे.
दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वडखळ ग्रामपंचायत हद्दीमधील अंगणवाडी क्रमांक 2 मध्ये तुम्ही पाहू शकाल की काल जे महाराष्ट्र शासनाच्याकडून जे पोषक आहार जो दिला जातो, ते 0 ते 3 वर्षापर्यंतच्या मुलांना, 3 ते 6 वर्षापर्यंतच्या मुलांना जो आहार दिला जातो, त्यामध्ये तुम्ही पाहू शकाल की त्या जी ready mix cereals and proteins नावाचं जे पाकिट दिलं जातं, जे पोषक आहार म्हणून दिलं जातं, त्यामध्ये एक मेलेला उंदीर, जो मेलेला उंदीर त्या आहारामध्ये सापडला. आणि जर अशी प्रकारची घटना जर घडत असेल तर जी लहान मुलं, अगदी बालक, जे 0 ते 3 वर्षापर्यंतचे बालक, गर्भवती महिला, स्तनदा माता यांना जे पोषण आहार दिलं जातं, त्यांच्या जीवाशी खेळायचा प्रकार हा राज्य सरकार करत आहे. ही जी यंत्रणा आहे, जी अगदी पोषक आहार त्यांना द्यायला पाहिजे, ते आज पोषक आहार नसून भक्षक आहार हा देत आहेत. आणि असा जर प्रकार या रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात जर घडत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सदर संबंधित अधिकारी वर्ग आणि संबंधित कंत्राटदारावरती जर निलंबन नाही केलं तर या जशाच तसं उत्तर देईल एवढं नक्कीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.